Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज आपण भरपूर स्टफिंग असलेले गुबगुबीत खरपूस आणि एकदम ढाबा स्टाईल आलूचे पराठे कसे करायचे ते बघणार आहोत. त्याची चव एकदम ढाब्यावर जसा पराठा मिळतो तशीच लागते आणि सध्या थंडीचे दिवस आहेत, तर त्यात असे गरमागरम पराठे आणि त्यासोबतच दही लोणचं असं खाण्याची मजा काही वेगळीच असते. हे आलूचे पराठे तुम्ही नक्की करून बघा, एकदम झटपट असे तयार होतात आणि लहानांपासून ते मोठ्यापर्यंत सर्वच जण ते आवडीने खातात. अशा चमचमीत रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण पराठ्याची कणिक भिजवून घेणार आहोत. त्यासाठी एका परातीमध्ये मी इथे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पराठे खरपूस व्हावे यासाठी मी इथे घेतलेलं आहे पाव कप बेसन पीठ आणि थोडं चवीनुसार मीठ आणि एक छोटा चमचा ओवा मी हातावर असा क्रश करून टाकणार आहे. आधी आपण हे कोरडं असं मिक्स करून घेणार आहोत. नंतर त्यात थोडं थोडं पाणी टाकून ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. ही कणिक आपल्याला खूप घट्ट पण मळायची नाहीये. आपली नेहमीची जी कणिक असते अगदी त्याचप्रमाणे ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. कणिक भिजवताना यात आपल्याला पाणी टाकून अशी मूठ सुद्धा द्यायची आहे, म्हणजे ही कणिक मौसूद अशी भिजवली जाईल. आता कणिक इथे आपली भिजवून तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता अगदी सेमी सॉफ्ट कणिक आपण इथे भिजवून घेतली आहे. शेवटी आपण वरून त्यावर थोडं असं साजूक तूप टाकणार आहोत आणि पुन्हा एकदा हे आपल्याला असं फिरवून घ्यायचं आहे. हा कणकेचा गोळा आता तयार झाला आहे. तो भिजेपर्यंत आपण स्टफिंगची तयारी करून घेऊयात. स्टफिंगसाठी मी इथे पाच उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहे. बटाटे किसून घेतले की त्यामध्ये त्याचे तुकडे राहत नाही आणि पराठ्याचं स्टफिंग सुद्धा एकदम सॉफ्ट तयार होतं आणि पराठा लाटताना फुटतही नाही. बटाटा उकडताना सुद्धा खूप जास्त पाणी कुकरच्या तळाशी आपल्याला टाकायचं नाहीये, नाहीतर बटाटा पाणी शोषून घेतं आणि सारण आपलं ओलसर होतं. तर हे बटाटे इथे किसून झाले आहेत. त्यात आता आपण सर्व मसाले मिक्स करून घेणार आहोत. त्यात सर्वात आधी आपण एक चमचा लाल मिरची पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, एक चमचा आमचूर पावडर किंवा चाट मसाला टाकला तरी चालेल, एक मोठा चमचा हिरवी मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट एक चमचा कसुरी मेथी, पाव चमचा हिंग आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून घेणार आहोत. फक्त हलक्या हाताने हे मिश्रण आपल्याला मिक्स करायचं आहे. याला जर जास्त प्रेस देऊन मिक्स केलं तर हे सारण आपलं पातळ होईल. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला त्यात मीठ टाकून मिक्स करायचं आहे, कारण आधीच जर मीठ टाकलं तर हे सारण आपलं जास्त पाणी सोडेल. आता हे पराठ्याचं स्टफिंग पूर्णपणे तयार झालं आहे. आता आपण हा कणकेचा गोळा घेऊन त्याला हाताने पुन्हा एकदा असा सॉफ्ट करून घेणार आहोत आणि सारणाचाही गोळा आपल्याला या पद्धतीने करून घ्यायचा आहे. कणकेचा गोळा आपण कोरड्या पिठामध्ये घोळवून नंतर त्याला हाताने पूर्ण असं व्यवस्थितपणे प्रेस करून घ्यायचा आहे आणि त्याला थोडं साजूक तूप लावून थोडी कणिक अशी त्यावर भुरभुरून घ्यायची आहे. आणि आता हा सारणाचा गोळा यावर ठेवून तो व्यवस्थितपणे यात दाबून भरायचा आहे आणि याला असं बंद करून घ्यायचं आहे. आता पुन्हा याला कणकेमध्ये घोळवून थोडं हलक्या हाताने प्रेस करून एकदम हळुवारपणे हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. जास्त जाड पण हा पराठा आपल्याला लाटायचा नाहीये, मध्यम आकाराचा हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पॅन मी इथे गरम करायला ठेवलं होतं. पॅन सुद्धा इथे व्यवस्थितपणे असं तापलेलं आहे. त्यावर हा पराठा आपण असा हळुवारपणे टाकून घेणार आहोत. खालून पराठा थोडा भाजत आला की तो आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. त्यावर असं साजूक तूप टाकून व्यवस्थित हे असं पराठ्यावर पसरवून घ्यायचं आहे आणि नंतर पुन्हा एकदा हा पराठा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे. आणि पराठा पलटी केल्यानंतर खालच्या बाजूने सुद्धा त्यावर आपल्याला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरच अलटी पलटी करून मस्त खरपूस असा हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता हा पराठा भाजत असताना त्याला साईडने असा तूप सुद्धा सुटलेला आहे. यामुळे आपला पराठा मस्त खमंग आणि खरपूस असा तयार होईल. हा पराठा आपला इथे व्यवस्थितपणे असा तयार झाला आहे. तो आता आपण काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे आपल्याला सर्व पराठे करून घ्यायचे आहे. तर ढाबा स्टाईल असे खमंग, खुसखुशीत आणि गुबगुबीत असे आलूचे पराठे इथे खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर घरी ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.